आज राजस्थान रॉयल्स विरुद्ध सनरायझर्स हैदराबाद हा सामना खेळवला जाणार आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कोणती टीम स्ट्रॉंग आहे, कोणती टीम हा सामना जिंकेल, दोन्ही टीमाचे हेड टू हेड रेकॉर्ड कसे आहे, हा सामना कोणत्या मैदानावरती खेळवला जाणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, ह्या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठी प्रेडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा सामना राजीव गांधी स्टेडियम, हैदराबाद या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. हैदराबादचे ग्राउंड बॅटिंग फ्रेंडली आहे. टोटल मॅचेस त्या ग्राउंडवरती 76 खेळवले गेले आहेत. बॅटिंग पहिली करणारी टीम 34 मॅचेस जिंकली आहे आणि बॅटिंग दुसरी करणारी टीम 41 मॅचेस जिंकली आहे. त्या ग्राउंडचा ॲव्हरेज स्कोर 150 160 आहे. सर्वात जास्त टोटल त्या ग्राउंडवरती 277 झाला होता. सर्वात कमी टोटल 80. 150च्या खाली त्या ग्राउंडवरती 35 वेळा स्कोर झाला आहे. 150 आणि 170च्यामध्ये 11 वेळा, 170 आणि 190च्यामध्ये 13 वेळा स्कोर झाला आहे आणि 109च्या पुढे 17 वेळा स्कोर झाला आहे त्या ग्राउंडवरती. मित्रांनो, त्या दोन्ही टीमाच्यामध्ये 9 सामने, 18 सामने खेळवलेले आहेत. दोन्ही टीमाने 9-9 सामने जिंकले आहेत. त्या दोन्ही टीमांचे पारडे समान आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहूया दोन्ही टीमाची playing 11 कशी असणार आहे या मॅचसाठी. सनरायझर्स हैदराबादकडून ट्रॅव्हिस हेड आणि अभिषेक शर्मा सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर अनमोलप्रीत सिंग, 4 नंबरला एडन मार्क्रम, 5 नंबरला के नितीश रेड्डी, 6 नंबरला हेनरी क्लासेन, 7 नंबरला अब्दुल समद, 8 नंबरला शहबाज अहमद, 9 नंबरला पॅट कमिन्स, 10 नंबरला भुवनेश्वर कुमार, 11 नंबरला जयदेव उनदकत आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून हैदराबादकडून नटराजन येईल. तर राजस्थान रॉयल्सकडून यशस्वी जयस्वाल आणि जोस बटलर सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर संजू सॅमसन, 4 नंबरला रियान पराग, 5 नंबरला ध्रुव जुरेल, 6 नंबरला रोमन पॉईल, 7 नंबरला शिमरन हेटमायर, 8 नंबरला रविचंद्रन अश्विन, 9 नंबरला ट्रेंट बोल्ट, 10 नंबरला आवेश खान, 11 नंबरला संदीप शर्मा आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून राजस्थान रॉयल्सकडून युजवेंद्र चहल येईल. तर मित्रांनो, दोन्ही टीमा तगड्या आहेत. दोन्ही टीमा यावर्षी चांगले खेळत आहेत. राजस्थान रॉयल्सनी आतापर्यंत फक्त एक सामना गमावला आहे. तर हा सामना सनरायझर्स हैदराबादच्या दृष्टीने प्लेऑफमध्ये जाण्यासाठी सनरायझर्स हैदराबादला हा सामना गरजेचा आहे. त्यांना हा सामना जिंकावा लागेल. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, कोणती टीम स्ट्रॉंग आहे, कोणती टीम हा सामना जिंकेल? सनरायझर्स हैदराबाद हा सामना जिंकेल का? राजस्थान रॉयल्स सनरायझर्स हैदराबादच्या घरात घुसून त्यांचा पराभव करेल का? आपल्याला काय वाटते हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. माझे प्रिडिक्शन असे आहे, राजस्थान रॉयल्स या टीममध्ये विजय संपादन करेल. आपल्याला काय वाटते हे सांगा आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.